तुमच्याकडून ज्या रिॲक्शन्स मिळवण्याची ते वाट पाहत आहेत त्या रिॲक्शन्स त्यांना कधीच देऊ नका. ही लोक माघारी चुगल्या करणे आणि काहीतरी तमाशा करणे यावरच जगत असतात. पण याऐवजी जेव्हा ते वाईट वागतात तेव्हा त्यांना आपण एक स्माईल देतो आणि शांत राहून त्यांना जो तमाशा करायचा आहे तो तमाशा होऊ देत नाही, तेव्हा ते आतून जळून खाक व्हायला लागतात. नंबर 2, तुम्हाला माहिती आहे का, एका खोट्या आणि जळक्या व्यक्तीला सगळ्यात जास्त न आवडणारी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःची प्रगती करून त्यांच्या खूप पुढे निघून जाणे. त्यामुळे शांततेतच स्वतःची प्रगती करून त्यांना खूप मागे सोडा. तुमच्या स्टडीजमध्ये, खेळात किंवा तुमच्या स्टाईलमध्ये अपग्रेड करा, स्वतःला पुढे न्या. नंबर 3, नेक्स्ट टाइम जेव्हा चार चौघात ही लोक तुमची थट्टा करतील तेव्हा सगळ्यात जास्त मोठ्याने तुम्ही स्वतःच हसायला लागा. असं केल्याने ते त्यांच्या तोंडावर पडतील. यामागचं कारण म्हणजे तुम्ही त्यांच्या सो कॉल्ड जोकचा वापर करून सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे वेधून घेतलेलं असतं आणि हे त्यांना अजिबात आवडणार नाही. नंबर 4, चांगल्या खऱ्या मित्रांना शोधा. ज्या क्षणी ही लोक तुम्हाला इतर खऱ्या लोकांसोबत जेन्युअनली हॅपी असलेलं पाहतील तेव्हा त्यांना कळालेलं असेल की त्यांनी त्यांची सगळी पॉवर गमावलेली आहे. नंबर 5, ही खोटी लोक तुमचीच शब्द फिरवून तुमच्याच विरोधात वापरतात आणि तुम्हाला तोंडावर पाडतात. त्यामुळे कोणत्याही हालतीत त्यांच्याशी कोणतंच सिक्रेट शेअर करू नका. त्यांना शांततेतच उपाशी मरू द्या. नंबर 6, अशा लोकांचा एकदम क्रूरपणे बदला कसा घ्यायचा? असं जगा जसं काही ते या जगात एक्झिस्टच करत नाहीत. त्यांच्या असण्या किंवा नसण्याने तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. हे जेव्हा त्यांना कळेल तेव्हा ते आतूनच खूप जळतील.